बास का बारीक, बास का बारीक, बास का बारीक, बास का बारीक.
एकदम बारीक, एकदम बारीक, बारीक बारीक.
ए ए हे मारू नका एक पुराचं गाणं लावलं की तसंच अंगात यायचं.
हा
गाणं कुठलं होतं म्हणे ना?
कुठलं?
अंटा वा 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 वा.
तुझ्या कोणी केलता अंटा वा कुत्री काय पोरं जातेली घे उठून इकडून,
डान्स जुगलबंदी,
जातेली घरी निघून पोरं पिऊन.
काय झालं ग?
तुझ्या कोणी केलता अंगठा वाव वाव?
आयला तसलं नाही काय झालं.
डान्स जुगलबंदी,
कुठे लोकायला.
बरं देवाचं गाणं म्हणून दाखवू का?
हा देवाचं गाणं म्हण म्हण म्हण.
म्हणू का? नको म्हणलं असतो त्या आजी वाका वाका बघायला लागली.
ए देवाचं गाणं म्हणतात दिवशी.
मार फिरल दगड फिगड फिरकवून तिथनं.
ओ डान्स जुगलबंदी,
म्हणू का देवाचं गाणं?
हा म्हण, एकदम देवाचं गाणं व्हायला पाहिजे.
मी पुढे म्हणलं की तुम्ही मागं म्हणायचं.
हा माग म्हणतो की हा म्हण
म्हणू म्हणू का? आ सूर द्या. ए हिला बॉक्सात घाला रे. बॉक्सापासून तीन फूट बी वर नाहीच की ग. तिथं गाणी म्हणायला लागली. गाणं म्हणू का?
म्हण.
जुगलबंदी घ्या.
आई राजा
उदय उदय
बोल भवानी माता की ए मेरी जहर जुबी
जय ए मेरे जय जुबी,
तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अब ऐका सत्यनारायणाची कथा. ए मारू नको गे बोडके.
ए, ए, ए.
तुझ्या कोणी केलता आंबाबाईचं गाणं? ए मेरी जोर जबीन ऐका सत्यनारायणची कथा कोणी केलत तुझ्या?
आयला ती मागा भांडणाच्या राड्यात तसंच लक्षात नाही गेलं बघ माझ्या.
डान्स
बुडकी, मग बुडकी म्हणजे काय? मी शिवी दिली काय?
मग
बाई मी तुम्हाला शी दिली का? अरे मी काय बुडकी म्हणजे शिवी आहे काय? विचार बरी तर कुणाला मी बुडकी म्हणजे शिवी आहे काय?
विचारा त्या मावशीला, अ, मावशी शिवी आहे का नाही?
हाय का शिवी?
का नाही? हो का, हो का तिकडं?
ए नाही म्हणते आजी.
हाय का नाही शिवी?
हाय का शिवी?
मग
गडी गडी तर माझ्या बाजूने राहावा. नाही नाही मी त्या मावशीला विचारलं म्हणून ही इकडे विचार लागली काय? ए, तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
ए
अगं बुडकी म्हणजे शिवी आहे का?
मग काय वागोबा?
थांब त्या पाहुण्याला विचारतो. मामा बिगर टोपीचा माणूस जर हिंडायला लागला तर काय म्हणते ती? बोडका हिंडायला लागला. बाईच्या डोक्यावर पदर नसल्यावर बाईला काय म्हणलं पाहिजे?
डबल मूर्ती.
हा, हा.
मामा डान्स जुगलबंदी.
मी काय चुकीचं बोललो सांगा? हाय का नाही खरं? मग तुला राग यायला लागला काय तुझ्या आईच्या झांजा वाजवल्या?
नाही नाही खर लगा देवाचं गाणं म्हणून असं म्हणतोय रे.
हा
देवासारखं गाणं व्हायला पाहिजे.
ए तुला नाचायला येतं का?
हा.
नाही नाही देवाचं गाणं म्हण, हो दे आमचं बी एखादं.
हा
हा देवाचं चांगलं म्हण.
तुला येतंय का?
हा नाही अजून तू एखादं म्हण, नाहीतर मला तर म्हणू दे.
तुला येतंय का? नाही नाही म्हण तू जाणता जुनताईच म्हण.
जाणता जुगता
तुझं गाणं ऐकले म्हणजे ऐकलं म्हणजे चार पाच आया बाया सकाळी झाडून काढताना गाणं म्हणतेल्या, स्वयंपाक करताना गाणं म्हणतेल्या, का हा खुरपाला गेल्यावर गाणं म्हणतेल्या.
खुरपत नाही का
म्हण म्हण
सं संडासला गेले गाणं म्हणते ते.
म्हण म्हण.
सरक मग सरक.
सदा तुझ्या आई तिकडे कॉर्पोरेशन मध्येच कामाला होती.
सर्ग माझं काय म्हणायचं?
मन मन आओ गरज कडल असल्यामुळं
काय म्हणायचं? अरे काय म्हणायचं?
तूच तुझं गाणं म्हण.
देवाचं
हा देवाचं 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 गाणं कुणीकडे गेलं?
देवाचं म्हणू म्हणू का नको?
हा देवाचं गाणं म्हण मन मन.
माग म्हणतो का?
हा या घराच्या मागे जाऊ का?
माग तसं नाही, सूर धरायचा मला.
हा म्हणतो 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 हा म्हणतो.
हा हा दोन बोंबलाची जोडी
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली.
तव्यात खालवर केली.
ए मागून आणले थोडे खालवर काय
का मग भाजताना खालीवरी करावं लागत नाही का?
म्हणजे एकच तव्यात भाजली.
मग काय चुकीचं बोललोय मी? कशी तर भाजली.
जावाई बसला जेवायला सासू पाजली.
ए नालायका, दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला जेवाय सासू पाजली. काय पाजली तर पाजली काय? आणि लगा असं म्हणते ती रे, दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला जेवाय सासू पाजली.
मग मटण कचून खाल्ली तो तुला ऐकू आले नाही.
का रे
जावाई बसला जेवायला सासू लाजली.
लाजली म्हणला काय?
का पाजले म्हणजे काय?
आयला मग मला तसं ऐकू आलं रे. बरं असू दी. ओ बाय, तुम्हाला ते काय नाचा बिचायला येतं का? आओ तुम्हाला नाचा येतं?
की तुम्हाला?
मला बी येतं की. बाई तुमच्या संग माझी एक गाठ आहे.
हा कसली?
जर माझ्या नाचकामात तुम्ही जर हरलाव तर तुम्ही माझी जन्माची बायको व्हायचं.
हा हा होणार
होणार का?
होणार.
बघा नाही तर पुन्हा माणसांना नको आता आणि पुन्हा करू लगीन.
नाही नाही होणार.
हा आओ
आणि वाघोबा तुम्ही जर नाच कामात हरलात तर?
मी मी नवरा होतो की.
हा
मारू नको गे कसू नका तोंडाचे.
अरे तुझ्या डबल तोंड.
ए बोट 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 इकडं आणून आता तोंडावर हानी. बोट मागे घेऊन बोलत जा. बाय माझ्या नाचकामात तुम्ही जर हरलाव तर तुम्ही माझ्या जन्माची बायको व्हायचं.
हा हा बर होणार की.
होणार का? लागली का शर्यत?
हो वाघोबा तुम्ही जर आमच्या नाचकामात हरलात,
आव हे मी हागतच नाही, आमटीच पिलो नाही.
अय वाघोबा हरलात तर
आव हा हरलो तर
आमच्या सगळ्यांच्या साड्या धुवून आणायच्या. ए घरातल्या कपाटातल्या.
राखेल ओतून पिटवून द्या की घरातल्या साड्या.
का हो वाघोबा?
आईला मी काय साड्या धुवून वाटलो काय तुम्हाला? हो बाय, जसं मी नाचल तसं तुम्ही नाचलं पाहिजे, एकदम भारी झालं पाहिजे.
हा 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 नाचणार की. हो हा
आणि जर नाही नाचलाव तुम्ही हाव का साक्षाला? हाव का साक्षाला? बाई हरली तर इथं माझे माझ्या संग लगीन केलं पाहिजे. मामा नाही म्हणाले, त्यो काठी मोडली म्हणून नाही म्हणाले तर मामा.
बरोबर आहे तुमचं.
हो जसं मी नाचल तसं बाई नाचायचं.
हा बॅग
बरं ढुलकीवालं हॅलो.
खिशात बॅग.
हो हे बाई असलं पातळ नाचून चालत नाही, जरा घट नाचलं पाहिजे.
अ वाघोबा, तुम्ही जसं नाचाल तशीच नाचले.
जशी नाचल तशी नाचकी,
ए काय म्हणलं?
जशी नाचल तशी नाचती.
हा
इकडे यात्रा कमिटी बसली आहे, इथं ग्रामपंचायत मध्ये सकाळी सह्या करावं लागतील.
तुम्ही करा
औ हरल्यावर म्हणालोय बाई, हो बाई तुला कर म्हणा काय काय झालं?
बरं.
अरे दादा तू काय करायला आता हे असलं कसलं एकदम बारीक होते बारीक होते बारीक
अरे माझं नाचका बाई असं पटत नाही का? एकदम बारी झालं पाहिजे. हो या बारी बाई, असं काही नेमकं.
व्यायाम करायला
आओ बाई, मी मुंबईला गेलतो तेव्हा रेल्वेचं बोगदा बघितलं होतं. ही रेल्वे आहे काय?
हा
अशी असती काय? हो या बारीक,
होते बारीक एकदम बारीक
बास का बारीक, बास का बारीक.
एकदम बारीक एकदम बारीक.
थांबा, खाली चाप चू द्या मला.
नाही नाही चांगलं आहे.
मागा एवढं एवढं काठ होत इथं.
अरे एकदम बारीक नाचकम व्हायला पाहिजे.
बास का बारीक,
बारीक
बास का बारीक, बास का बारीक.
बारीक बारीक एकदम बारीक. वा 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 चांगलं आहे नाचकाम चांगलं आहे तुझं.
बाई इथं काट नाही तर म्हणून बरं आहे.
हा लका चांगली तुला
बास का बारीक.
एकदम बारीक.
वागोबा बाईला सांगा शेवटला आले म्हणाव.
बोला. अरे तुझं
हरली फिरली तर बायको व्हावं लागेल.
होती बाबा.
होती का?
हा होती एकदम बारीक
लक्ष आहे का तुमचं? आहे का? हो ना बारीक.
एकदम बारीक बारीक बारीक. लका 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 तोंड का वाकडे करायला ए मागून आणलं तोंडाच्या.
आओ झालं जागरण चाला घरला, झालं जागरण चाला घरला म्हणलं.
असं होय.
हा
आम्हाला वाटलं बाईला खून व्हायला लागला का.
हे नालाई काय काय मी.
अरे मग एकदम बारीक होते बारीक एकदम बारीक.
हो ना बारीक.
हो तुमची काय घोड्याची अवलाद आहे काय? हा नाही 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 हे ती घोड्याची अवलाद आहे गाढवाची.
का रे?
गचा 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 नाचा राहिले.
अरे बाबा मागाशी तुळजापुराहून गाडी आणली, या औषावरनं आज घातली.
हा होय की
तुला काय सांगायचं तर ते मोठाच्या मोठा वाडा आहे, त्या वाड्यापाशी या ड्रायव्हरनं गाडी जेव्हा पळवली,
होय होय वाडाय पळवली गचा गचा गतीर येतो का असेल रे
हा
म्हणून तर उशीर झालाय. बरं असं होते होते बारीक होते
हा त्याच्यामुळे तसं झालं. बासका बारी हाय का लक्ष?
बारीक.
बास का बारीक?
अरे एकदम बारीक.
बास का बारीक?
बारीक बारीक.
बास का बारीक?
एकदम बारीक.
बास का बारीक?
बारीक.
मी पाय इकडे केले तर काय बाई?
अरे बाबा बारीक मग एकदम बारीक होता बाबा.
माझ्यासारखं राजकाम झालं पाहिजे. बास का बारीक?
एकदम बारीक.
बास का बारीक?
बारीक बारीक.
बास का बारीक?
मामाची काठी आणू का?
बास का बारीक?
एकदम बारीक.
बास का बारीक?
एकदम बारीक.
बास का बारीक?
बारीक बारीक.
बास का बारीक? ए ए ए मारू नका एक.
हा ए ए ए ए ए बुटक्या. ए ए
बाई हरली का नाही हो? बाई हरली का नाही?
अरे कशात हारली?
हा बाईला सांग सकाळी ग्रामपंचायत मध्ये येऊन सहाय्य करायला.
कशात हारली? लका चांगल्या वर करतो रे मागून आणले तोंड.
ए मग आपलं बोलणं काय होतं वाघोबा?
काय होत?
जसं मी नाचल तसं बाईनं बाई नाचली का?
अरे आम्हाला सकाळी सांगायचं, मग आम्ही पॅन्ट घालून आलो असतो. लका
एवढ्या माणसात बाई हरली का नाही?
अजिबात हारत नाही येडिया.
हो बाई, एवढ्या माणसाने बघितलंय मागे चार पाच वर्षापासून माझ्या संग अशीच गद्दारी व्हायला लागली.
हा.
ह्या तुम्ही तर तसं करू नका बाई. होय म्हणून टाका चटकन लगीन करून मोकळ हो.
अ वाघोबा, अशा वर तांगड्या करून नाच काम कुठलं काढलंय?
आओ बाई, मग गाड्या माणसासंग शर्यत लावताना थोडं विचार करून लावी जावा.
बाया माणसासोबत शर्यत लावताना तुम्ही पण विचार करायचा.
बोट खाली करा बाई, एक तर नाग माझं रेल्वेच्या बोगद्यावनी आहे, आत बोट अडकली म्हणजे निघायची नाही ती तीन चार महिने.
फेपाने नाकाच्या.
ओ बाई, तुम्हाला देवाचं गाणं येतं का?
येतं की, येतं की.
आओ एखादं छानसं गाणं म्हणून दाखवा बाई.
हा म्हणते.
वडा ढोलकीवालं.